नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. मौजे बळेगाव येथील श्रीकृष्ण मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिभावाने साजरा. मौजे बळेगाव येथे डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांच्या पुढाकारातून निर्माण केलेल्या श्रीकृष्ण मंदिरात गुरुपौर्णिमेचा उत्सव गुरुपूजन करून साजरा करण्यात आला. यावेळी या सोहळ्यास गोपीराज बाबा इजळीकर, बामेराज बाबा बिजेगावकर, एल्लेराज बाबा इजळीकर, भगतराज बाबा बळेगाव, रमेश शास्त्री बजेगाव, गोंदेव्यास बाबा वजीरगाव, विश्वनाथ बाबा सोमठाणा, मधुकरदादा मनूर, भास्कर मनूरकर, विशाल लाडकेकर, श्रीकृष्ण राजबाबा जवळेकर, संतोष मुनी हरनाळेकर, विजयराज राहेरकर, विश्वासबुवा हुस्सेकर, डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर, गोपू महाराज वासेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. जीवनात खऱ्या अर्थाने गुरुसेवा ही महत्त्वाची आहे. प्रत्येक माणूस नीतिमत्तेने चालावा, त्यांच्या अंगी धार्मिकता असावी, जेणेकरून माणूस विकृत होणार नाही. यासाठी गुरुदर्शन व त्यांच्या अनमोल विचाराने माणसात सभ्यता निर्माण होते, असा उपदेश श्री बामेराज बाबा बिजेगावकर यांनी केला. बळेगाव येथील श्रीकृष्ण मंदिराचे संचालक महंत भगतराज बाबा यांच्या नेतृत्वाखाली समस्त गावकऱ्यांच्या वतीने गुरुपूजन सोहळा साजरा झाला. यावेळी माजी सरपंच अशोक पाटील बेलकर, लक्ष्मण पाटील बेलकर व बळेगावसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड.